नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शाहूच्या बड्डेचं डेकोरेशन हे पूर्ण झालेलं नाही आहे. तर हे बघा, हे आहे डेकोरेशन शाहूच्या बड्डेचं. आता मी ते पूर्ण केलेलं आहे. तर डेकोरेशनमध्ये मी हे फाउंटेन केलं होतं, वॉटर फाउंटेन. तर हे मी संक्रांतीसाठीच केलं होतं, पण संक्रांतीच्या वेळेस वापर झाला नाही. वापर का झाला नाही हे सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर आता पूर्ण डेकोरेशन जे आहे ते मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवणार आहे आणि मी पटकन तयार होऊन येते, नंतर आपण शाहूचा बर्थडे सेलिब्रेट करू.
तर हे आहे शाहूच्या बड्डेचं डेकोरेशन. भिंतीवरती कागद वगैरे मी आधी चिपकून घेतले होते, ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर आता त्यावरती मी फक्त ह्या सोनेरी लळा लावलेल्या आहेत आणि हॅपी बर्थडेचं नाव लावलेलं आहे. आणि इकडे एका साईडने कूलरवरती मी वॉटर फाउंटेन ठेवलेलं आहे. त्याच्या शेजारी छान झाडं लावलेले आहे. छान छोटे छोटे असे शोकेचे झाडं मी तिथे लावलेले आहे. आणि हे आहे खाली ठेवलेलं मडक्यात, ते माझ्या सर्वात आवडतं झाड आहे. सर्व झाडांपैकी माझ्या घरच्या ते माझं आवडीचं झाड आहे. आणि बंडीसुद्धा केली होती मी शाहूच्या अन्नप्राशनच्या वेळी, पण तेव्हा कोणत्याच गोष्टीचं काम पडेल नाही किंवा अन्नप्राशन आम्ही केलेलंच नव्हतं. आणि हा मी माझ्या रुखवंदासाठी बेतचा पाळणा केलेला होता, तर तो पाळणासुद्धा मी इथे डेकोरेशनमध्ये ठेवून घेतलेला आहे. आणि फाउंटेनमध्ये कलरचे लाईट वगैरे लावले, तर त्याच्यामुळे ते खूपच छान दिसते. आणि आता माझी तयारीसुद्धा झालेली आहे. तर मग सर्व तयारी झाल्यावरती आम्ही इथे शाहूला दोघंजणं हात धरून आणत होतो. तर माझा मृगांक मी पकडतो मी पकडतो करून मग शेवटी माझ्या मृगांकनं त्याला पकडलं. कारण आपण चालतो ना तर शाहूला खूप चालायचा हरिक येतं, तर म्हणजे आपला हात धरून तो चालायला पाहिजे. आणि हा आहे शाहूच्या बड्डेचा केक. तर इथे सर्वात आधी केकवरती कॅन्डल वगैरे मी लावून घेतल्या होत्या आणि मग शाहूला खुर्चीवर बसवलं. पण आम्हाला असं वाटलं की शाहू एकटा खुर्चीवरती बसणार नाही, तर मी म्हटलं मृगांकला की मृगांक तू याला मांडीवर घेऊन बस. मग मृगांक त्याला मांडीवर घेऊन बसला. पण आमच्या शाहूचे इतकं जीवावर होतं मांडीवर बसणं, त्याला पाहिजे होतं एकटं बसासाठी. तर ते काही आधी आमच्या लक्षात नाही आलं. मग मी त्याला इथं अक्षवन वगैरे करून घेतलं. अक्षवन केलं तेव्हा तो लाताच मारत होता, केकवर सुद्धा पाय हलवत होता. मृगांक म्हणजे उठासाठी करत होता, मृगांकला दुसरी खुर्ची दाखवत होता, तर दुसऱ्या खुर्चीवर बस. पण मी त्याला आधी म्हणजे टिक्का वगैरे लावून घेतला. म्हटलं मृगांकच्या मांडीवर आहे, तर मृगांकला पण खूप हौस होती वाढदिवसाची. आणि आम्ही वाढदिवस खूप म्हणजे साध्या पद्धतीने एक छोटाच केला, घरगुती केला, कारण आमच्या मृगांकचाच खूप नांदा होता. कारण की शाहू तर छोटा आहे, शाहूला नाही कळत ना की वाढदिवस केला काय आणि नाही केला काय. आणि तुम्हालाही माहीत आहे, म्हणजे मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की आमच्या घरी कोणतं टेन्शन चालू आहे, खूप टेन्शन. आणि म्हणजे दवाखाना दवाखाना प्रत्येकाचं एक झालं की एक, एक झालं की एक, प्रत्येकाचा आमच्या घरी दवाखाना चालू आहे. आणि त्याच्यात माझ्या सासऱ्यांची तब्येत पण बरी नाही आहे आणि आता एक दोन दिवसात आणखी खूप जास्त बिघडली होती, तर म्हणजे वाढदिवस करायचा विचारच नव्हता आमचा. तर हे डेकोरेशन वगैरे केलं होतं मी एक महिन्याच्या आधी. आणि शाहूचंही म्हणजे शाहूचा पहिला वाढदिवस आहे आणि मृगांकचा खूप नादा चालू होता की माझा वाढदिवस नाही केला, कारण की यावर्षी आम्ही त्याचा वाढदिवस त्याच्या बाबाच्या तब्येतच्यानं केलाच नव्हता. तर मग आम्हाला म्हणजे शाहूचा तरी करायचा होता, पण आता आजोबाची तब्येत वगैरे बिघडली, त्याच्यातच म्हणजे शाहूचा वाढदिवस आम्ही करणार नव्हतो. पण मृगांकचा नांदा होता की वाढदिवस वगैरे करा, म्हणजे त्याचा केला नाही म्हणून त्यालाच खूप हौस होती वाढदिवसाची. तोही म्हणजे त्याला म्हटलं तूच बस खुर्चीवर घेऊन केक वगैरे काप. आणि केक वगैरे कापल्यावर पण शाहूचं काही जमतच नव्हतं त्या खुर्चीवर. आणि इथे शाहू इतका हसत होता की सगळेजण शाहूला पाहून हसत होते. सर्व मुलं happy birthday happy birthday to you म्हणत होते, तेव्हा शाहूला इतका हसायला होता. ही माझा शाहू खूप छान राहते, बिलकुल रडत नाही. म्हणजे त्याला खूप म्हणजे लागलं पडलं वगैरे काही दुखलं त्याचं तेव्हाच रडते, शाहू बिलकुल रडत नाही. आणि आमचा मृगांक कसा होता की म्हणजे हसणं कमी आणि रडणं खूप जास्त होतं, खूप चिडचिडा होता खूप. म्हणजे त्याचा पहिला वाढदिवस केला तर फक्त त्याचे बाबा आणि मी दोघंच होतं, बाकी कोणीच नव्हतं वाढदिवसाला. कारण की मी तयारी वगैरे केली, साडी वगैरे घातली, त्याने सगळं माझं वेणी केस वगैरे उखडून टाकले की वेणी घालू नको, साडी घालू नको. मग नुसतं मी परत गाऊन वगैरे घातला आणि गाऊनवरच आम्ही त्याच्या दोघांनी वाढदिवस केला, कारण त्याला कोणीच पाहिजे नाही, फक्त आई आणि बाबा. म्हणजे मृगांकचा स्वभाव वेगळाच होता लहानपणी, पण आता तो सर्वांमध्ये मिक्स होते. तर इथे आमचा केक वगैरे कट करून झालेला आहे. ही आहे शाहूची दीदी आणि ही आमच्या वाढदिवसातली बच्चा पार्टी. आणि म्हणजे आमच्या घराजवळच्याच 5-6 बाया वगैरे आम्ही बोलावलं, तर जास्त काही कोणाला बोलावलं नव्हतं. तर एवढे जण शाहूच्या वाढदिवसाला म्हणजे हजर होते. तर इथे फक्त एकदम घराजवळच्या लोकांना जिथे वाढदिवसासाठी बोलावलं आहे. मग शाहूचा म्हणजे स्वभावच असा आहे ना शाहूचा की शाहूशी बाहेर निघाला कोणी नाही बोललं तरी शाहू प्रत्येकाशी आवाज देऊन बोलते. तर इथं शाहूनं मृगांकला शेवटी उठवलंच, म्हणजे केकले लाता मारणं चालू होत्या, केक हातानं फैलवणं चालू होता आणि बिलकुल तो ऐकत नव्हता. शेवटी त्याला मृगांकला उठवलं आणि शाहूला बसवलं आणि मृगांकला त्याच्या बाजूच्या खुर्चीवर बसवलं. तर सर्वात आधी मी टिक्का लावल्याबरोबर पहिले केक कापून घेतला, कारण केक मृगांकला कापायचा होता. नंतर त्याच्या बाबांनी त्याला ओवाळलं शाहूला, कारण मृगांकला मग आम्ही बाजूच्या खुर्चीवर बसवलं होतं. आणि शाहू बघा एकटा खूप छान बसला. त्याच्या बाबाचं ओवाळणं झाल्यावर त्याच्या आजीने त्याला ओवाळलं. तर इथे म्हणजे काही फोटो टाकलेले आहेत मी. तर हे शाहूच्या वाढदिवसाचे फोटो आहे आणि शाहू आणि मृगांक हे दोघं भाऊ बसलेले आहे इथे. हा आहे दोघं भावाचा फोटो. ही आहे त्याची दीदी, माझ्या मोठ्या नंदेची मुलगी आहे, ही माझी भाची आणि ही आहे शाहूची मैत्रीण. तर असा केला मग आम्ही शाहूचा वाढदिवस अगदी वेळेवर, कमी डेकोरेशनमध्ये आणि कमी खर्चात. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.